कुणी आजी असो किंवा माजी असो, कुणा कुणाला प्रशासनावर एवढा दबाव असतो की एखादं मांजर जसं ताटाच्या भोवती खाली इकडून तिकडून फिरतं, त्याचप्रमाणे तसं प्रशासनातले काही अधिकारी नेत्यांचेही मांजर बनलेले असतात. हे तुम्हाला कदाचित माहीत आहेत. पण आज मी तुम्हाला इथे अधिकाऱ्यांच्या लाचारवृत्तीचं आणि काही नेत्यांच्या अप्पलपोटेपणाचं एक उदाहरण सांगणार आहोत. सांगणार कसले, थेट दाखवणारच आहोत. आहे हे बघा, मी ज्या ठिकाणी उभा आहे तो नवा कोरा सिमेंटचा रस्ता मजबूत तयार झाला आहे. नाही नाही, हा कुठला हायवे नाही की या रस्त्यावर फारशी रहदारी देखील नाही. गावखेड्यात साधे रस्ते देखील नाही, धड नाहीत. शहरातही रस्त्यांवर खड्डे देखील पडले आहेत आणि खड्डे लोकांचे जीव घेत असले तरी तिकडं कुणी बघतही नाही. लोकांनी तक्रारी केल्या काय आणि लोक मेले काय, प्रशासनाला काय फरक पडतोय? तक्रार करणारे सामान्य लोक असतात, त्यातलेच कुणी आजी माजी आमदार नसतात. मग कोण खातं कुणाला? आता इथं बघा, तुळशी वृंदावनाच्या थोडं पुढं आलं की हा रस्ता मजबूत मजबूत रस्ता दिसायला लागतोय, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पाहिला की नवे लोक विचारतात हा रस्ता कुठल्या गावाला जातोय. पण हा सिमेंटचा रस्ता मजबूत रस्ता ना कुठल्या गावाला जातो ना कुठल्या इकडली कुठे मोठी लोकवसाहत आहे. मग तरी देखील जनतेचा पैसा खर्च करून हा रस्ता कोणासाठी बांधलाय? लोकांसाठी की कुणी एका राजकीय आसामीसाठी? तसं लोकांसाठी म्हणावं तर इकडं फार मोठी लोकवस्ती देखील नाही. जिकडं लोकवस्ती आहे तिकडेच खड्डे आणि रस्ते हरवून गेलेत. म्हणजे लोकांसाठी प्रशासन खूप जागृत आहे असं तर नक्कीच नाही. मग अधिकारी कुणाच्या दिमतीला आणि जनतेचा पैसा कुणाच्या दावणीला? काही दिवसांपूर्वी पंढरपूरमध्ये आमसभा झाली, त्यावेळी देखील याच रस्त्याचा विषय गाजला. बाकी रस्ते डांबरी आणि हा एकच रस्ता सिमेंटचा का? खरं तर स्थानिक नागरिकांना हे देखील सांगण्याची आवश्यकता नाहीच, त्यांना सगळं माहीत आहे. सिमेंटच्या रस्त्याखालचं पाणी कुठं आणि कसं मुरलं आहे. विशेष म्हणजे घरं पाहिली की 20-30च, मोठी लोकवसाहत देखील नाही आणि थेट सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता. मग आहे की नाही राजकीय जादूची कांडी? ती फिरली की अख्खी नगरपालिका फिरते. फिरते काय, फिरली सुद्धा. माजी नगरसेवक किरण घाडगे यांनी तर आमसभेत देखील हाच प्रश्न विचारला होता की जनतेचा पैसा आणि कोणाच्या तरी सोयीसाठी का?
लोक तर कर भरतातच, पण इकडच्या भागातील लोकांनी असा किती कर भरला की थेट त्यांच्यासाठी एवढा मजबूत सिमेंटचा रस्ता तयार केला आहे. तसं पाहिलं तर हा प्रश्न नागरिकांनाही पडलेला आहेच, पण लोक तर खाजगीत बोलतात. फक्त एका गाडीसाठी जनतेचा अमाप पैसा उधळला आहे आणि एकाच गाडीसाठी हा मजबूत रस्ता तयार केला आहे. यालाच म्हणतात का ज्याच्या हाती ससा तो पारधी, जिसके हात में लाठी उसकी भैंस. मग सामान्य नागरिकांसाठी काय? काही नाही. त्यांनी फक्त मतं द्यायची आणि नेत्यांच्या गाड्या धूळ उडताना पाहायचं, तात्पुरतं एवढंच. कॅमेरामन अतुलसह भारत शिंदे, न्यूज INDIA Marathi, Pandharpur.